राखणदार आम्ही कोकणातलं म्हणतो आणि कोकणामध्ये ना नेहमी एक भीती, एक गूढ ठेवलेले आहेत काही गोष्टी, रहस्यमय आहेत, की बाबा थंय रात्रीच्या जाता कामा नये, थंय असा थंय तसा, ही भीती आहे लोकांच्या मनामध्ये कायम. आणि बऱ्याचदा ह्या भीतीमुळे ना काही गोष्टी जे सॅक्रेड असत, जे पवित्र, ते जपले गेलेले असत. तर त्याचो मुद्दो असो की म्हणजे अशा वेळी की राखणदार जो असा, आपण राखणदार म्हणतो तर काही लोकांका असे अनुभव इलेले असत गावातल्या लोकांका, डोळे दिसले, चमकणारे डोळे दिसले, किंवा अरे फक्त काळोख होतो आणि फक्त डोळे चमकावते, काहीतरी भयंकर होता. त्या भयंकर काय होता, काही नॉक्टर्नल ॲनिमल्स असतात जे फक्त रात्रीचे फिरतात, त्याच्यातलो एक ब्लॅक पॅन्थर हा. तर तो जर नुसतं तुमका काळोख, एक तर तो पूर्ण काळो बिबटो असा, आणि तो जर रात्रीचो तुमका जर काळोखात दिसात तर फक्त डोळे दिसतले त्याचे चमकणारे आणि तुम्ही भियालात. म्हणजे काय ना, कोकणात इतकी जैवविविधता, त्याचो आपल्या थांग पत्तोय नाही. ज्यावेळेस एक किंग कोबरा म्हणून कोकणामध्ये एक थोरलो नाग म्हणतात तेका, ह्या पट्ट्यात तो असा, तर तो जर उभो रावत ना तर तो 6 फुटाचो उंच फणा काढता, 13 फूट लांबीचो असता तो. कोबराचो सगळ्यात, म्हणजे कोबराच्या जातीत येणार नाही पण तो सापांच्या जातीतलो खूप मोठो साप हा. आणि त्याचो 13 फूट उंच, 6 फूट उंच, ह्या जर असा काहीतरी माणसानं बघल्यानंतर भियातलो ना, तो राखणदार तोच हा ना. म्हणजे दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती म्हणतात, त्या दिव्यत्वा.